Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक 2 मधील कमलनगर दहिटणे येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून आणि नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रयत्नातून अंतर्गत ड्रेनेज लाईन घालण्याच्या कामाचा शुभारंभ डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, मार्केट कमिटीचे सदस्य बसवराज इटकडे, परिवहनचे माजी सभापती वीरेश उंबरजे, अशोक पाटील, रमेश चव्हाण, संतोष मकाशे, संतोष बनगर, पठाण काका, रापेली काका, तमनूर काका, गुरुनाथ लोहार, श्रीधर इंदापुरे, किरण पवार, कुमार कांबळे, सिकंदर सय्यद, बंदेनवाज साहेब, कुमार कांबळे, लखन तुपसाखरे, ज्ञानेश्वर बनसोडे, राहुल बनसोडे, प्रमोद गायकवाड, अप्पू अनागोंदी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम प्रलंबित राहिलं होतं, जे मुख्य ड्रेनेजचं काम होतं आणि या भागात अनेक वर्षापासून लोक जे संपूर्ण टॅक्स भरणारे लोक येऊन सुद्धा यांच्यापर्यंत महानगरपालिकाच्या सोयीसुविधा पोहोचत नव्हत्या, त्या कुठं तर आज मार्गी लागत आहेत. त्याबद्दल आम्हाला चारही नगरसेवकांना आज खूप आनंद होत आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं विकास कामं सुरू होत आहेत ते आमच्या या भागातले नेते आमदार विजय देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली या भागात मागच्या नगरसेवकाला इलेक्शनला आम्ही शब्द दिला होता की या भागातले सोयीसुविधा आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि त्या हिशोबाने इथं आज ड्रेनेज कामाचं जवळपास 10 लाखाचं काम इथं सुरू झालेलं आहे. 15 दिवसाखाली 10 लाखाचं काम सुरू झालं, येणाऱ्या अजून 15 दिवसांनी 10 लाखाचं काम सुरू होईल. आणि मला अतिशय आनंद होत आहे की मुख्य रस्ता जे आहे त्याचंसुद्धा इथं निधी देण्याचं काम आमदार विजय देशमुख मालक यांनी केलेलं आहे. आणि जेव्हा ड्रेनेज कामाचं सर्व कामं पूर्ण होतील, 100% ड्रेनेज कामं या भागातलं पूर्ण होणारच आहे आणि त्यानंतर मुख्य रस्ताही आपल्याला करून देण्यात येईल. मागच्या अनेक वर्षापासून आपण सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिले आहोत. आज महाराष्ट्रात आपण बघत आहात परिस्थिती काय आहे. कोरोनाचं वेळ असो, त्यात कमी पडलेले औषध असो किंवा वॅक्सिन जे होते तेही महाराष्ट्र राज्याकडनं फार मोठा भेदभाव करून सोलापूरला देण्यात येत आहे. जवळपास या भागाला जे पालकमंत्री भेटलेले आहेत ते या भागाला वॅक्सिन द्यायचं त्यांचे मनसा दिसत नाही, कारण एक दिवस चालू ठेवली की 4 दिवस वॅक्सिनेशन बंद असतं आणि राहिलेले सर्व वॅक्सिन या भागातले सोलापूरला जे हक्काचे आहेत ते सर्व पुण्याला पळवण्याचं काम या सोलापूरच्या पालकमंत्र्यांच्या हातून होत आहे. लाईटच्या MSEBचं पण आपल्याला सर्वांना अनुभव आलेलाच असणार, अवाढव्य बिल आपल्याला मिळत आहे. या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवायचं आहे. आपलं स्मरणशक्ती खूप कमी असते असं राजकर्त्यांना वाटत असतंय, पण आपल्याला मी एक विनंती करतो, आपल्याला अनेक या मागच्या 2 वर्षात जे सरकार आल्यापासून अडचणी झालेल्या आहेत, आपण सर्व लक्षात ठेवून येणारा महापालिका असो किंवा कुठलंही इलेक्शन असो, आपल्याला हे लक्षात ठेवून आपल्याला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपल्या डोळ्यात देखत आहे भारतीय जनता पार्टीचे 5 वर्ष कसे होते आणि आत्ताचे 2 वर्ष कसे आहेत. त्यामुळे मग आपल्या सर्वांना विनंती करतो की महानगरपालिकेच्या इलेक्शनला आमच्या पाठीशी असंच खंबीरपणे राहावं.